नमस्कार, आपण पाहत आहात लोकल वार्ता न्यूज. जांभूळ बेट हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. सविस्तर वृत्त असे की जांभूळ बेट हे पालम तालुक्यातील गोदावरी नदीच्या मध्यभागामध्ये असलेले एक बेट आहे. त्या बेटास जाण्यासाठी जहाजाने प्रवास करून जावे लागते. त्या बेटावर जांभूळ हे मोठ्या प्रमाणावर होते, पण आता त्याची जागा ही काटेरी झुडपांनी घेतली आहे. तसेच तेथील जांभूळ बेट हे अंदाजे 20 एकरवर होते, पण आता ते शिल्लक फक्त 9 एकरवर राहिले आहे. तरी ते जांभूळ बेट हे नष्ट होण्यापासून लवकरात लवकर शासनाने मदत करावी, असे मत समितीचे सचिव संदीप दुधाटे यांनी आमची माती आमची माणसं या ग्रुपशी बोलताना म्हणाले. त्यावेळी उपस्थित चंद्रशेखर भालेराव सर, ज्ञानोबा भोसले सर, प्राध्यापक विश्वांबर स्वामी सर, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, अझहर बागवान, प्राध्यापक कारामुंगीकर सर, संदीप गुंडरे, बाबासाहेब वाघमारे, बालाजी तोरणे पाटील, धम्मानंद कांबळे, विष्णू कलमे, मेघराज गायकवाड, अनिकेत फुलारी, धीरज भंडे, प्रशांत घाटोळ, संतोष पांचाळ, विष्णू पोले, ज्ञानोबा बालासाहेब पाटील इत्यादी हजर होते.
त्यामुळे काकांनी स्वतः पुढाकार घेतला की आपल्याला एक जाण्या येण्यासाठी एक बोट खरेदी करायची. बोट ही काका स्वतःही देऊ शकले असते, पण काकांचं एक धोरण आहे की आपण जे काम करतोय ते आपण सर्व पूर्णपणे लोकसभात उभा करायचं आहे आपल्याला, कारण ही लोकांची चळवळ आहे. लोकांनी याचं संवर्धन करणं गरजेचं खूप आहे, काळाची गरज आहे. त्यामुळे काकांनी स्वतः पहिली देणगी आपली 51,000 रुपये फाडली. त्याच्यानंतर आपण सोशल मीडियाचा वापर करून होईल तेवढं लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि लोकांनी देखील आम्हाला भरभरून साथ दिली आणि आम्हाला बोटीसाठी भरपूर असं अर्थसहाय्य निर्माण झालं. त्याच्यानंतर आपण बोटीचा लोकार्पण सोहळा केला. त्याच्यानंतर सुरुवातीला आपल्याकडे पर्यटक बोट सुविधा उपलब्ध झाली म्हणून कमी कमी येत राहिले, पण आम्ही आमची जिद्द सोडली नाही सर. किंवा आमचा हा हेतू नव्हता की पैसा कमवणं. सुरुवातीला 10 वाढले, विकेंडला 15 यायला लागले, 20 यायला लागले. एक वर्ष आम्हाला फक्त मेहनतीनं काम करावं लागलं सर. इथं यायला कुठली सुविधा नसल्यामुळं नंतर मग हा प्रश्न झाल्यानंतर प्रश्न होता की मधली सुविधा काय आहे, मोठी सुविधा. इथं आल्यानंतर तुम्ही हा जो शेडचा भाग बघताय किंवा येणारा रस्ता बघताय, हा देखील खूप बिकट परिस्थितीत होती सर. पूर्ण काठरी बाबीनं तुम्ही म्हणता जांभूळ बेट आहे, जांभळीच्या झाडाची संख्या कमी आहे, सर. सत्य परिस्थिती आहे. पूर्वी खूप जांभळी होत्या, पण कालांतराने 2010ला हा डिग्रस डॅम झाला. त्याच्यानंतर मध्ये यायला कोणालाही चान्स नव्हता. इतर काठरी बाबीची संख्या वाढल्यामुळे इतर झाडाची संख्या कमी झाली सर.
आणि त्याच्यानंतर मग काकांनी शेडचं निर्माण केलं, त्याच्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणीचं निर्माण केलं. मग आम्ही काय आमच्या प्रयत्नातून जे बोटीचे आपण चार्जेस अप्लाय करतो त्या पैशातून आपण होईल तेवढ्या ह्या गोष्टी इथं वापरण्यासाठी प्रयत्न करत असतो सर. आणि जांभूळ बेट संवर्धन समिती आमचा असं मानस आहे की आता आम्ही 5 वर्ष झालं काम करतोय. प्रत्येकाला एक संसार आहे, प्रत्येकाची एक भौतिक बाजू, आर्थिक मदत पाहिजे भर. त्याच्यासाठी आता आम्हाला वाटतं की शासनानं याचं कुठंतरी संवर्धन करण्यासाठी स्वतः पुढाकार घ्यावा आणि आम्हाला ह्या संवर्धन कार्यातून मुक्त केलं तरी आमची काय अडचण नाही सर. आम्हाला कुठलाही लोभ नाही आतापर्यंत.